मतदारसंघातील लोकांच्या मनात घर करणारा आणि दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणजे सुधाकर घारे. आजवर घारे यांनी दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण केलाय. सुधाकर घारे यांना कर्जत मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेत आमदार म्हणून पाठवण्याचा निर्धार मतदारांनी केल्यानं आगामी निवडणुकीत सुधाकर घारे आमदार होतील असा विश्वास राष्ट्रवादीचे नेते बाबू पोटे यांनी व्यक्त केलाय. खालापूर तालुक्यातील परखंदे आदिवासी वाडीत सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेश विसर्जन मिरवणुकीत सर्वांना मंडळाच्या नावाचे t shirt मिळावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे नेते बाबू पोटे यांच्या मध्यस्थीनं जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी t shirt उपलब्ध करून दिले. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात बोलताना सुधाकर घारेच आमदार होतील असा विश्वास राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस शरद कदम यांनी व्यक्त केला. गणेश विसर्जनाच्या दिवशी सकाळी छोटेखानी कार्यक्रमात टी शर्टचं वाटप करण्यात आलं. तरुण लहान चिमुकल्यांनी t shirt परिधान केल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. या प्रसंगी स्थानिक पत्रकार हनुमंत मोरे, प्रशांत गोपाळे यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Raigad जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे दिलेला शब्द पाळतात हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. म्हणजे त्या सुधाकर घारेंनी मागच्या कालावधीत कर्जत खालापूर मतदारसंघात काम करताना जे जे शब्द दिलेत ते ते पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. इथले स्थानिक ग्रामस्थ आणि माझे सहकारी पत्रकार हनुमंत मोरे यांनी मला फोन केला आणि आमच्या वाडीत आदिवासी वाडी जी आहे त्यामध्ये गणपती विसर्जनासाठी आम्हाला t shirt आहेत अशा प्रकारची विनंती एक दोनच दिवसांपूर्वी त्यांनी केली होती आणि मी तशा प्रकारची माहिती लगेच सुधाकर भाऊ यांच्या कानावर घातली. आणि खरं तर मधले दिवस म्हणजे क ज्या प्रिंटिंग प्रेस असतात जिथे ह्या t shirt छापल्या जातात त्या बंद होत्या, त्यामुळे ह्या t shirt मिळतील की नाही अशी शक्यता म्हणजे अशी शंका होती. परंतु हनुमान मोरेंशी जेव्हा संपर्क मा माझा पुन्हा झाला तेव्हा त्यांनी जर आता होत नसेल तर नवरात्राला दिलं तरी चालतील अशा प्रकारची रिक्वेस्ट केली होती. परंतु सुधाकर ब घारे शब्दाला इतके पक्के आहेत की त्यांनी तात्काळ मुंबईतून या t shirt प्रिंट करून आज त्या पाठवल्यात आणि माझ्यासोबत आमच्या पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस शरदभाई कदम आहेत, माझे सहकारी पत्रकार प्रशांत गोपाळे आहेत. आम्ही सगळेजण आज या वाडीत आलो आहे. आज विसर्जनाचा विसर्जनाचा दिवस आहे. गणरायाला निरोप देताना अशा प्रकारचे t shirt आम्ही या आदिवासी बांधवांना दिलेले आहेत आणि सुधाकर घारे दिलेले शब्द पूर्ण करतात हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झाले. माझ्या गावामध्ये जेव्हा गावभेट दौरा सुरू झाला होता सारसनमध्ये त्यावेळी सुधाभाऊंनी गावातल्या महिला मंडळाला भजनाचं जे साहित्य आहे ती देण्याची त्या महिलांनी ती विनंती केली होती सुधाभाऊंकडे आणि ती सुद्धा विनंती भाऊंनी तात्काळ मान्य केली होती. असे अनेक अशी अनेक उदाहरणं आहेत की दिलेला शब्द सुधाभाऊ पाळतात. विधानसभेच्या निवडणुका लवकर जीव घातल्या आहेत आणि एक शब्द पाळणारा नेता भविष्यात विधानसभेत आमदार व्हावा अशी अपेक्षा आमची सगळ्यांची आहे. आणि त्याला आदिवासी बांधव असतील, सर्व समाज अ, समाजातील लोक असतील त्यांनाही सुधाभाऊंसारखा एक नेता विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी आमदार म्हणून असं जावा असं वाटतंय आणि त्यामुळेच सुधाभाऊ जे काम करत आहेत त्याला लोकांचं अ, प- कौतुक लोक करताना दिसत आहेत, लोकांचा पाठिंबा मिळताना दिसतोय.
घारे फाउंडेशनतर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातर्फे या खालापूर तालुक्यामध्ये ज्या आदिवासी वाड्या आहेत, धनगरवाड्या आहेत, त्या ठिकाणी बरेचसे युवक आपल्या गणपतीकरता नाचगाणी करतात आणि त्याकरता पक्षाकडे त्यांनी मागणी केली की आम्हाला t shirt पाहिजेत. त्यांचा शब्द खाली पडून देताना या गावातील ज्येष्ठ पत्रकार आमचे मित्र हनुमानजी मोरे यांच्याकडे त्यांनी मागणी केली आणि त्या मागणीचं त्यांनी आमचे पक्षाचे का ज्येष्ठ कार्यकर्ते पोटे साहेब यांना दि सांगितलं, माझ्या वाडीमध्ये आदिवासी वर वस्ती आहे, शंभर दीडशे आदिवासी युवक आहेत, त्यांना गणपतीकरता t shirt पाहिजेत. तात्काळ भाऊनी पोटे साहेबांचे शब्द खाली न टाकता सगळ्या प्रिंटिंग प्रेसमध्ये आता कामाचा एवढा वा वाव वाढलेला आहे, उडवड वाढलेला आहे, तरी पण भाऊनी गणपती विसर्जनाकरता द्यायलाच पाहिजे आपल्याला युवकांना, म्हणून त्यांनी बॉम्बेवरून हा t shirt मागून घेतलं. भाऊंचं मी एक सांगेन, मी गेले तीन चार महिने त्यांच्यावर काम करतो आहे. ज्या ज्या ठिकाणी भाऊ आश्वासन देत आहेत ते आश्वासनं ते कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही अडचणी अडचणी आल्या तरी त्या पूर्ण करत असतात. मी परत एक उदाहरण तुम्हाला देईन. दोन दिवसापूर्वी चार दिवसापूर्वी झाडाणी गावातील असेच जवळजवळ चाळीस पन्नास युवक आमच्या पक्षामध्ये येऊ घातले होते. मी गावामध्ये मिटिंग घेतली आणि ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला काही नको, आम्ही सगळा गाव तुमच्या पाठीमागे उभा राहणार, सुद्धा भावांच्या घरी ही व्यक्ती आम्हाला आवडते आहे. फक्त आमची एकच मागणी आहे, गणपती विसर्जन, गणपतीचा सण आलेला आहे, तर आमच्या गावात भजनी मंडळ आहे, तर आम्हाला साऊंड सिस्टीम दिलीत तर आम्ही आमचा गणपतीमध्ये त्या साऊंड सिस्टीमवर भाऊंच्या जे आम्हाला देणगी देतील त्याचा उहापोह होईल गावामध्ये. मित्रांनो, आणि ज्यांनी मागणी केली होती आम्हाला आहुजा सिस्टीमच पाहिजे. भाऊंनी सांगितलं, भाऊ स्वतः माझ्यावर आले महेश एम्पोरियममध्ये, तिथं ते उपलब्ध झालं नाही आहे. तिथं उपलब्ध होताना ते स्वतः वाशेला गेले, स्वतः वाशेला गेले, तिथं त्यांनी चार पाच दुकानं काढली. संधीने मला फोन केला, भाई इथे पण उपलब्ध नाही आहे, आपण त्याला त्यांना द्यायचं आहे, आपल्याला शब्द पुरा घ्या करायचा आहे आपल्याला, नाहीतर ती नाराज होती लोकं. मी भावाने सांगितलं, भाई काळजी काळजी करू नका, त्यातला त्यांचा शब्द आपल्याला पुरा करायचा आहे. भाऊने सांगितलं काय लागतील पैसे ते भाई तुम्ही स्वतः त्यात इनिशिएट घ्या. मी पेणला एका raigad जिल्ह्यामध्ये एका डीलर आहे आहुजा म्हणून, आहुजा साऊथ सिस्टीमचा, त्याला रिक्वेस्ट केली, त्यांच्यावर सुद्धा माल शिल्लक नव्हता कारण गणपती सीझन होतं ना. त्यांनी बॉम्बेला डायरेक्ट पाठवलं आणि तिथून त्यांनी ट्रक लोडिंग केलं आणि मला पनवेलला त्या ट्रकमधना ट्रकमधनं ते साऊंड सिस्टीम काढून दिली आणि त्याच दिवशी संध्याकाळी संध्याकाळी सात वाजता ती साऊंड सिस्टीम मी त्या गावामध्ये नेऊन दिलं. आणि गाववाले बोलले, एवढ्या अडचणीतून असून तुम्ही आम्हाला सगळं समजलं. बोललो, माझा नेता एकदा शब्द दिला तो पुरा करणार आहे. म्हणून आज खेडेगावामध्ये आदिवासी एवढ्यामध्ये सुधाकर भाऊंचं नाव गावगाव घराघरा पोहोचवलं आहे. त्याला कारण हेच आहे, दिलेला शब्द पाळणारा नेता हा पुढचा भावी आमदार नाही तर आमदार होणारच. ह्या दृष्टीने गावागावात चर्चा चालू झालेली आहे आणि मला खात्री आहे भाऊ, तुम्हाला ह्या गोरगरिबांचे आशीर्वाद नक्की तुमच्या पाठीमागे आहेत आणि तुम्ही पुढचे आमदार होणार याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.